ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांमध्ये मोठ्या आवाजात गाणी लावली जातात. त्यातून ऊसाच्या वाहनधारकाला मागून येणाऱ्या वाहनांची माहिती कळत नाही. त्यातून अनेक वेळा अपघात झालेत. त्यामुळे मोठ्या आवाजात गाणी लावून ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांवर कारवाई करावी अशी मागणी शिवसेना ठाकरे गटानं केली आहे. कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सागर पवार यांना याबाबतचं निवेदन देण्यात आलंय. जिल्ह्यात सध्या ऊसतोड वाहतूक सुरू आहे. मात्र ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टरधारक मोठ्या आवाजात गाणी लावून वाहतूक करतात. गाण्याबरोबर हॉर्नचाही मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. त्यामुळे रस्त्यालगत असणाऱ्या स्थानिक रहिवाशांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. दुसरीकडे कर्णकर्कश आवाजामुळे मागून येणाऱ्या वाहनांबाबत ट्रॅक्टर चालकांना कळत नाही. त्यातून अनेक वेळा अपघात झालेत. त्यामुळे अशा वाहनधारकांवर कारवाई व्हावी अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं करण्यात आली आहे. मागणीचं निवेदन कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सागर पवार यांना देण्यात आलंय. गाणी लावून वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकांमुळे वारंवार अपघात आणि वादावादीचे प्रकार घडत असल्याचं उपजिल्हाप्रमुख प्रतीक धनवडे यांनी सांगितलं. यावेळी तालुका प्रमुख निलेश तवनकर, मंगेश पाटील, सनी माने, दिग्विजय चव्हाण, मिलिंद गोरे, अमित कदम, संतोष नरके, स्वप्नील चव्हाण यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.